Where
नमस्कार, आज गीतांजली रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा, खूप छान वाटतं. आज आज मी दाखवणार आहे मटारची भाजी, बटाटा आणि मटार याची मी गावठी भाजी दाखवणार आहे. चला, हे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, कांदा, लसूण, अद्रक हे सगळं भाजून घेतलेलं आहे एकत्र, आणि हे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. आणि हा टॅमॅटो फोडणीसाठी घेतलेला आहे. आता मी हे वाटून त्याची मसाला बनवते, चटणं वाटण बनवते, तुम्हाला दाखवते. आता मी फोडणी देत आहे मटारला. हे बघा, हे मटार आणि वाटाणे, ओले मटर आपले सोलून केलेले आहेत. आता मी फोडणी देते. तेल घालत आहे, दोन चमचे तेल घालायचे आहे, दोन छोटे चमचे.
What problems India के सबसे मिलेगा, इंडिया वाला ज़्यादा
तेल थोडं गरम झालं ना की मी लसूण टाकते, लसूण घालते. आणि हे तेजपत्ता घेतलेला आहे तेही घालते. आणि हा टॅमॅटो घालते. टॅमॅटो थोडा नरम होईपर्यंत बा परतून घ्यायचं आहे. थोडं मीठ टाकायचं आहे, म्हणजे टॅमॅटो पटकन शिजतो. मग नंतर स्वादानुसार टाकायचं आहे, घालायचं आहे. आता मी हळद घालते, थोडा गरम मसाला घालते, थोडासा घालायचा, जास्त नाही. लाल तिखट एक चम्मच लाल तिखट, माझा हा एवढा चमचा आहे.
चांगलं परतून घ्यायचं. थोडं तेल सुटलं ना की मग वाटाणे घालायचे. आता मी वाटाणे घालते. आता हे थोडं पाणी घातलं आहे. आता थोडा बटाटा आणि मटार शिजवायला हवा, त्याच्यासाठी मी पाणी घालून आता तो शिजवून घेणार. आणि मग जे हे वाटण केलेलं आहे हां ते आता मी मिक्सरला लावून त्याचं वाटण करणार आणि मग ते घालताना मी तुम्हाला दाखवते. हां, आता हे पहा, मटर वा बटाटा पण शिजलेला आहे, मटर पण शिजलेला आहे. आता आपण जे वाटण बनवलं होतं ना ते टाक घालूया. हे वाटण बनवलेलं आहे. न पाणी घालता वाटून घेतलेलं आहे, म्हणजे हे दुसऱ्या दिवशी पण राहू शकतं दोन तीन दिवस. जेवढं आपल्याला पातळ हवं आहे ना उसळ बनवायचे तेवढं पाणी टाकून तुम्ही ग्रेव्ही करू शकता. जेवढं घट्ट हवं आहे तर घट्ट ठेवायचं, पातळ हवं आहे तर पातळ ठेवायचं. बघा मस्त रंग सुटलाय ना. ही गावठी पद्धतीत मी भाजी केलेली आहे मटारची. थोडा ह्याला कड आला ना की भाजी रेडी. आता ह्यासोबत मी भाकरी बनवणार आहे. थोडं झाकण ठेवून कडून एक कड काढते तुम्हाला. मी आता भाकरी करते. हे तांदळाची भाकरी करते. तांदळाच्या भाकरी गरम पाणी घालून मी मळून घेतलेलं आहे. भाकरी करते.
ही पहा, भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा, मस्त झालेली आहे बघा, मस्त गावठी पद्धतीमध्ये. आणि ह्या साईडला भाकरी बनवते. भाकरी आणि भाजी या खायला मस्तपैकी गावरान बेत आहे. तर रेसिपी तयार झालेली आहे. हे पहा,
भाकरी, लिंबू,
भाकरी, लिंबू, कांदा आणि मटार बट बटाट्याची उसळ.
भाजी.
दीदी खाऊन दाखव कशी झाली आहे.
<laughs> चांगले आहे.
चांगले झाले.
हम्म. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. छान झाली आहे.
कशी झाली ती रेसिपी सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि thank you. आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके.